बायासाहेब, नेहरवाडी विकास सेवा सोसायटीत आपण 13-0 असं निर्विवाद वर्चस्व मिळवलं, काय सांगाल आपण?
या ठिकाणी या तालुक्यामध्ये जवळपास 91 सोसायटी आहेत, परंतु 91 सोसायटीमध्ये नेहरवाडी ही एक सोसायटी तालुक्यामधील एक नंबरची सोसायटी म्हणून संबोधित जाते. मी जिल्हा बँकेचा व्हाईस चेअरमन असताना सभासद लेवलला सलग 12 वर्ष त्या ठिकाणी ही संस्था सभासद लेवलला वसुली असते. बँकेचा नफा, इमारत असेल, खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्ज वाटपाचं काम सुरू आहे. राजकारणासाठी राजकारण करणं, त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या माणसानं एका सोसायटीच्या इलेक्शनमध्ये येऊन तिथं प्रचार करण्याचा प्रयत्न केला, जनतेने त्याला त्याचं उत्तर दिलं. निश्चित मला खात्री आहे की आम्ही सर्वजण, आमचे विजयी उमेदवार असतील, आमच्या इथं दोन्ही नेते आहेत, त्या सगळ्यांच्या माध्यमातून एक सोसायटीला ज्या पद्धतीने सोसायटी, मला कालच बँकेचे अधिकारी म्हणले, खरं नेहरवाडी विकास सेवा सोसायटी इलेक्शन लागायला नाही पाहिजे होतं, परंतु राजकारणामध्ये काही लोकांना इलेक्शन घ्यायची सारखी खुमखुमी असते. त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये सगळ्यात चांगली सोसायटी म्हणून नेहरवाडीचा उल्लेख सातत्यानं होतो. ज्याला बँकेचं पारितोषिक मिळतं त्यावेळेला मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी पण नेहरवाडी मिळालं, त्यामुळे सातत्याने नेहरवाडी पारितोषिक द्यायचं का हा विचार होतो. खऱ्या अर्थानं सभासदांचं कौतुक केलं पाहिजे, त्या ठिकाणी आभार मानले पाहिजेत. आता या जवळजवळ 5-7 वर्षामध्ये पहिलं इलेक्शन आहे रहिमतपूरमध्ये आणि पहिले इलेक्शनच्या विजयाचा षटकार या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त लीडनं या ठिकाणी सभासदांनी शेतकरी पॅनलला त्या ठिकाणी विजय केलं, त्याबद्दल सभासदाचे मनापासून आभार मानतो. आणि निश्चित येणाऱ्या 5 वर्षामध्ये प्रत्येक सभासदाला सोसायटीच्या माध्यमातून विकास कसा करता येईल, तो सामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी सामायिक शेती असेल किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीतून शेतकऱ्याच्या उत्कर्षासाठी सोसायटी काम करेल. मी तमाम इथल्या सभासदांचं मनापासून अभिनंदन करतो की इलेक्शन काही लोकांना वाटलं की त्या ठिकाणी पैशाच्या माध्यमातून इलेक्शन होईल, परंतु भारतामध्ये संविधानामध्ये खूप ताकद आहे. त्या ठिकाणी मताचा अधिकार कोणीही विकत घेऊ शकत नाही आणि त्यांचा तो प्रयोग फसलेला आहे. त्यामुळं त्यांनी असले राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये. राजकारण हे विचार असलं पाहिजे, कामावर असलं पाहिजे, परंतु त्या ठिकाणी काहीतरी वेगळ्या पद्धतीने राजकारणामध्ये एक नवीन या तालुक्यामध्ये पॅटर्न करण्याचं काम करतात. आज पहिल्याच पॅटर्नमध्ये त्यांचं अपयश झालं आहे. निश्चित मला माहीत आहे भविष्यामध्ये नगरपालिकेची नांगी आहे. आम्ही 25 वर्ष त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये काम करतो. राजकारण करत असताना सामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून त्या ठिकाणी घरकुल असेल, गावाचा विकास असेल, शौचालय असतील, पाणी पुरवठा असेल, भरगटर असेल किंवा नाट्यगृह असतील, सगळ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी खेळाचं मैदान आहे, सुसज्ज वाचनालय महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने एक वाचनालय आपण तिथे केलं आहे. म्हणजे एक दिशा त्या ठिकाणी जाती धर्माच्या नाव न राजकारण करता विकासाच्या नावावर राजकारण करण्याचा सातत्यानं आमचा प्रयत्न आहे. निश्चित मला खात्री आहे की या ठिकाणी या सभासदांनी जो कौल दिला त्याचा आम्ही नम्रपणे स्वीकार करतो. धन्यवाद.